मराठवाड्यात रात्रीपासून धुवाधार पाऊस पाहायला मिळतोय, त्यामुळे नद्या नाल्यांना पूर आलेला आहे. अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. बीड जिल्ह्यामध्ये देखील रात्रीपासून पाऊस सुरू आहे. आज सुद्धा अनेक जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय, त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पाहायला मिळतंय. मोहसिन शेख आपल्यासोबत आहेत, अधिकची अपडेट त्यांच्याकडून जाणून घेऊयात. मोहसिन, रात्रभर धुवाधार पाऊस बरसतोय मराठवाड्यामध्ये, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये नेमकी काय स्थिती आहे?
नक्कीच आपण बघतो की मराठवाड्यात जोरदार पाऊस रात्रीपासून कोसळतोय. संभाजीनगर असेल, बीड असेल, तिकडे धाराशिव असेल, परभणी असेल, या ठिकाणी जोरदार पाऊस होताना आपल्याला पाहायला मिळतोय. रात्रीपासून बीडमध्ये देखील जोरदार पाऊस सुरू आहे. मी आता सध्या बीडच्या या बिंदुसरा नदीजवळ आहे आणि आपण बघतो की महापूर सारखी परिस्थिती या नदीला झालेली आहे. जोरदार पूर आलेला आहे आणि हा पूर परिस्थिती आणखी वाढण्याची शक्यता आहे, कारण सकाळपासून ढगाळ वातावरण आहे, आणखी देखील रिमझिम पावसाचा सुरू आहे आणि थोड्या वेळात आणखी जोरदार पाऊस होण्याची देखील शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तिकडे संभाजीनगरला देखील अशीच काही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. संभाजीनगरमध्ये देखील रात्रीपासून धुवाधार पाऊस सुरू आहे. काही ठिकाणी दरड कोसळल्याच्या घटना देखील समोर आलेल्या आहेत. तर जायकवाडी धरणातून आता 94,000 क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि हा विसर्ग आणखी वाढवला जाण्याची शक्यता आहे. तिकडे शिवना टाकळी प्रकल्पामधून देखील पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी देखील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यामुळे एकंदरीत अर्धा मराठवाडा पुन्हा एकदा जलमय होताना आपल्याला पाहायला मिळतोय. रात्रीपासून धुवाधार पाऊस सुरू आहे आणि आणखी 27, 28, 29 असे 3 दिवस जे अलर्ट देण्यात आले होते, तर आज 28 तारीख आहे आणि आज देखील असाच पाऊस बरसण्याची शक्यता आहे, जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये रात्रीपासून हा पाऊस सुरू असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळते.
अगदी मोहसिन, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.